नमस्कार, मी Haridas Pawar. थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की चेकबुक हे चेकबुक कसे भरायचे. सोपी पद्धत आहे चेकबुक भरण्यासाठी किंवा चेकबुक लिहिण्यासाठी. एक पाच मिनिटाचा हा व्हिडिओ होणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण भरपूर जणांना म्हणजे वीस ते पंचवीस टक्के जनतेला माहीत नसते की चेकबुक कसे भरायचे. चेकबुक आणि पासबुक या, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर चेकबुक अगदी छोटीशी ट्रिक आहे, पण ते ट्रिक चुकली तर तुम्हाला ते चेकबुकचं तुम्हाला बाउन्स, तुमचा जर भरलेला चेक जर बाउन्स झाला तर तुम्हाला चेक न व्यवस्थित भरल्यामुळे तुमचा चेक बाउन्स होतो आणि चेक बाउन्स झाल्यानंतर तुम्हाला ते पाचशे रुपये दंड लागू शकतो तुमचा चेक चुकीचा असेल तर. तर सोपी पद्धत आहे चेकबुक लिहिण्यासाठी किंवा चेकबुक भरण्यासाठी. तर चला, कोणताही विलंब विलंब न लावता मी तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे सांगणार आहे. तर आपल्याकडे दोन चेकबुक आहेत. हे आहे आपले state bank, state bank of India हा एक स्टेट जनता चेकबुक आहे आणि आपली एक आहे युनियन बँक आणि हा आहे युनियन बँकचा हा चेकबुक. तर सर्व प्रकारचे चेकबुक आहे ना एक प्रकारचेच असतात. कुठली पण बँक, तुमची नॅशनल कुठली पण बँक असू द्या, सर्व सर्व बँकेचे चेकबुक असतात ना एक प्रकारचे असतात. इथं बँकेचे तुमच्या अकाउंट नंबर लिहिलेला असतो, ते सर्व डिटेल. असं नाही की ह्या बँकेचा वेगळा चेकबुक, ह्या बँकेचा वेगळा चेकबुक, तर तसे नाही. प्रत्येकाचे सेम टू सेम चेकबुक असतात, फक्त नाव चेंज असते. स्टेट बँक असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, तुमच्या एक्स वाय झेड इतर बँका कुठे असते ना, तर सर्व बँकेचा एकच चेक असतो, एकच चेकबुक असते. म्हणजे नाव फक्त त्यांचे वेगळे असते, पण चेकबुक भरण्याची पद्धत ही एकच असते. तर चला, कोणता विलंब नव्हता, मी तुम्हाला डायरेक्ट डेमो दाखवणार आहे. ते माझ्याकडे दोन चेकबुक आहे, माझे स्वतःचे आहेत, तर तुम्हाला दाखवतो. चेकबुक व्यवस्थित भरला तर तुमचा चेक हा पुढे पास होता. जर तुम्ही चेक चुक चेकबुक चुकीचा जर भरला तर चेकबुक भरताना तुम्ही जर जराशी जरी खोडाखोड केली तर तुम्ही तो चेकबुक बँकेत किंवा ह्यात तुम्ही ह्या पेटीत टाकला तर तुमचा चेक जर चुकून जर बाउन्स झाला तर तुम्हाला चेकबुक बाउन्स झाला म्हणजे कॅन्सल झाला तर तो तुम्हाला पाचशे रुपये दंड बसतो. यालाच म्हणतात चेक बाउन्स झाला. तर तेच तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्हाला डायरेक्ट मी डेमो दाखवतो चेकबुक कसा भरतात ते व चेकबुक कसा लिहितात ते. सुरुवातीला आपण युनियन बँकचा चेक भरूया, अर्थात बेरर चेक आणि अकाउंट पे चेक हे दोन प्रकारचे चेक असतात. हा आहे हा आहे ना तो युनियन बँकचा चेकबुक आहे. तर पहिल्यांदा हा बेरर चेक भरूया आणि हा जो भरणार आहे ना तो आपण अकाउंट पे चेक भरणार आहे. अकाउंट पे अकाउंट पे आणि बेरर चेक यात जमीन आसमानचा फरक असतो, तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर चला आपण पहिल्यांदा बेरर चेक भरूया. तर हा आहे युनियन बँकचा चेक, म्हणजे सगळ्यांचे चेकबुक सेम असतात. तुमचे इथं नाव असते, तुमचा अकाउंट नंबर असतो, बँकेचा सगळे डिटेलमध्ये असते, पत्ता वगैरे, बँकेची शाखा कुठं आहे. तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या पानावर असते चेकचा दिनांक असते, तुमचा चेकचा नंबर असतो, पैसे म्हणजे क कोणाला दिले, स्वतःसाठी दिलेले आहे का दुसऱ्याला चेक दिलेला आहे तिथे लिहिले असते, तुम्ही किती रुपये दिलेले असतात, तुमच्या अकाउंटला किती रुपये शिल्लक आहेत ते पण इथे त्यांची रक्कम म्हणजे टाकायची असते. आणि तुमची इथं शेष राशी म्हणजे शिल्लक रक्कम किती जमा आहे तुमच्या नावावर, तुम्ही तुम्ही डिटेल म्हणजे तुमची नोंद तुमच्या लक्षात असो म्हणून तुम्ही ही नोंद देण्यासाठी एक बँकेने तुम्हाला एक तक्ता दिलेला असतो. तर चला आपण तुम्हाला मी बेरर चेक पहिल्यांदा भरून दाखवतो. तर हा अशा प्रकारचा चेक असतात. तर सर्व सर्व बँकेचा चेकबुक एकच प्रकारचे असते.
तर स्टार्टिंग तुम्ही पाहू शकता तुमच्या बँकेचे नाव येते, तुमची कुठली पण बँक असू द्या. आता ही माझी बँक आहे युनियन बँक, त्याच्यामुळे युनियन बँकचे नाव आहे. तर तुमचे स्टेट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, लोकल कुठली पण बँक असेल तिथे ते तुमच्या बँकेचं नाव असते. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला इथं दिनांक असतो, ज्यावेळी तुम्ही चेक भरताना तिथं दिनांक असतो ना, तो दिनांक तुम्ही व्यवस्थित लिहिता. आता हे तुम्हाला समजत असेल एक दोन तीन चार पाच सहा सात अशी रकाने आहेत. तर तुम्ही उदाहरणार्थ आज किती तेरा, आज किती तारीख आहे एकवीस तारीख, उदाहरणार्थ इथं एकवीस म्हणजे दोन एक, तुमचा महिना आता अकरा एक एक आणि वर्ष किती आहे तर दोन हजार पंचवीस, तर दोन शून्य दोन पाच अशी इथं लिहायचं. आता मी काही ता-, तारीख लिहिणार नाही, ज्यावेळेस मला पाहिजे असेल तर मी तारीख लिहिणार आहे. परंतु तो हा बेरर चेक आहे, लक्षात ठेवा. बेरर आणि अकाउंट पे त्याचा पण तुम्हाला फरक मी थोडक्यात सांगतो. बेरर चेक आणि अकाउंट पे चेक कशा प्रकार प्रकारचा असतो. तर आपण आता हा बेरर चेक भरणार आहे. आता पे हे लक्षात ठेवायचं, पे असे लिहिलेले. पे म्हणजे तुम्ही हा चेक कुणासाठी देणार आहे, तुम्ही जर तुमच्या मित्रासाठी देणार असेल तर तुम्ही जर तुमच्या दुकानाचे भाडे दे भाड्यासाठी देणार असेल तर तिथं लिहायचं असते पे. पे म्हणजे कोणासाठी. उदाहरणार्थ आता मी आता हा हा चेक आहे ना, मी डायरेक्ट म्हणजे बँकेत गेल्यानंतर तुम्ही स्लिप भरण्यापेक्षा तुम्ही जर चेकबुक चेकबुक असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या चेकबुक डायरेक्ट लिहून डायरेक्ट तुम्ही कॅशियरकडून तुम्ही पैसे घेऊ शकता. तर उदाहरणार्थ इथं पे, आता तुम्हाला सांगतो पे म्हणजे स्वतःसाठी, स्वतःसाठी आता मी घेणार आहे. तर तुम्ही स्वतःसाठी म्हणजे तो इंग्लिशमध्ये लिहायचं सेल्फ, इथे इथं एस एल पी सेल्फ म्हणजे स्वतःसाठी. नंतर तुम्ही मराठीमध्ये पण शिवला होता, लिहू शकता स्वतःसाठी, किंवा इंग्लिशमध्ये सेल्फ म्हणतात आणि हिंदीमध्ये खुद के लिए म्हणजे खुद के लिए हा चेक म्हणजे माझ्यासाठीच पाहिजे चेक, चेक हा सेल्फ लिहायचा. त्यानंतर तुम्ही इथं अक्षरी रुपये लिहायचे. उदाहरण तुम्ही किती पाच हजार करणार, दहा हजार करणार, पंधरा हजार करणार, वीस हजार करणार, तर हे तुम्ही अक्षरात लिहायचं. आता मी डेमो म्हणून तुम्हाला दाखवलं होतं, तर मी इथं दोन हजार रुपये करणार आहे, तर इथं अक्षरात लिहायचं, इथे दोन हजार रुपये आणि ह्याच्या पुढे न चुकता असं करायचं, फक्त दोन हजार रुपये फक्त असे लिहायचे. हे झाले अक्षरात. सेल्फ म्हणजे स्वतःसाठी, हा स्वतःसाठी पैसे काढायचे असतील तर दोन हजार रुपये फक्त. या अक्षरात लिहिल्यानंतर इथं पुढे अंकामध्ये लिहायचं. हे पाहू शकता इथं अंकामध्ये दोन एक दोन तीन आणि याच्यानंतर तुम्ही अशी रेष मारायची अशी दोन हजार रुपये. त्यानंतर इथं सही करायची, लक्षात ठेवा, इथं तुमची सही करायची. तुम्ही जेणेकरून लक्षात ठेवा जावं की तुमची जी पहिली सही आहे ना तीच इथं सही लागते. जर तुम्ही चुकीची सही जर लिहिली तर तुमचा चेक हा बाउन्स होतो म्हणजे बाद होतो. त्यामुळे तुम्हाला हा चेकचा दंड तुम्हाला भरावा लागतो बँकेचा, जो काही नियम असेल तर तुम्ही इथं सही करायची तुमची. आता माझी ही सही आहे अशी, तर ही अशी सही करतो, प्रत्येकाची सही वेगळी असते. त्यानंतर हा झाला चेक पूर्ण, तारीख वगैरे तुम्ही ज्या दिवशी पैसे काढणार आहे त्या दिवशी इथं तारीख लिहायची. आणि त्यानंतर आणखीन एक सही ही पाठीमागं आणखीन एक इथं डेमो म्हणून एक सही द्यावी लागते यांच्यापाशी. दोन सही असतात. काही काही ठिकाणी तुम्हाला काय म्हणतात की एकच सही द्यायची, तर तसं नाही.
इथं पण सही द्यायची आणि इथं पण सही करायची. तर हा झाला बेरर चेक. तुम्ही डायरेक्ट हा चेक फाडायचा आणि तुम्ही तो कॅशियर पैसे तुम्ही म्हणजे पैसे काढण्याचे जसं जो स्लिप भरताना त्या तशाच प्रकारचे असते, पण तो डायरेक्ट तुम्ही हा चेक द्यायचा, तुम्ही कॅशियर पैसे जमा करता. हा झाला बेरर चेक. बेरर चेक म्हणजे रिकामा चेक. तुम्ही डायरेक्ट तुमच्या बँक म्हणजे तुम्ही स्वतःच्या स्वतःसाठी स्वतःच्या बँकेतले पैसे काढू शकता. हे थोडक्यात झाला हा बेरर चेक. हा झाला बेरर चेक. आता तुम्हाला अकाउंट पे चेक दाखवतो. आता हा झाला बेरर चेक. तुम्हाला समजले असेल कशा प्रकारचा सेल्फ म्हणजे स्वतःसाठी अक्षरात लिहायचे, अंकात लिहायचे, त्यानंतर सही करायची आणि पाठीमागे सही करायची आणि तारीख लिहायची. आणि लक्षात ठेवायचं, खाडाखोड अजिबात करायची नाही. तुमचा इथं नंबर दिला असतो, अकाउंट नंबर का असतो तो सर्व प्रकारे दिला असतो. तर हा झाला बेरर चेक. आता या पुढील आहे आपला आहे हा स्टेट स्टेट बँकचा चेकबुक आहे आपल्याकडे. तर इथं पण लिहूया. आता ही पहा, हा आणि हा चेकबुक एकच आहे, असं काय फरक नाही. तुम्हाला मग सांगितलं होतं बँकेत फक्त नाव चेंज असतं, कारण इथं युनियन बँक आहे आणि इथं आहे स्टेट बँक आहे. तर प्रत्येकाचं सेम टू सेम असतो. हे पाहू शकता तुम्ही, कॉलम वगैरे, अक्षरात, अंकात सगळ्या प्रकारचे सर्व चेकवर एकच प्रकारचे असतात. तर आता हा बेरर चेक भरलेला आहे, आता हा साईडला राहू द्या. तर आता आपण हा अकाउंट पे चेक भरूया. ह्या चेकप्रमाणे इथं पण तुम्ही सही टाकायची का असेल ती तुमची, किंवा एकवीस अकरा दोन शून्य शून्य दोन शून्य पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस तारीख, ज्या दिवशी तुम्ही तारीख म्हणजे चेक भरणार आहे किंवा चेक लिहिणार आहे तो तारीख लिहायची. त्यानंतर आता इथं पहा, ते आता उदाहरणार्थ मी आता ही माझ्या मुलग्यासाठी चेक देणार आहे उदाहरणार्थ. आता इथं नाव लिहायचं, मुल कोणा तुम्ही कोणासाठी देणार आहे, तर इथं मी लिहितो कौस्तुभ. पूर्ण नाव लिहायचं, लक्षात ठेवा, चुकीचं नाव लिहायचं नाही, Haridas Pawar. तर हे झाले माझ्या मुलाच्या अकाउंट लिहिणार आहे. आणि इथं उदाहरणार्थ दोन हजार, तुम्हाला मगाच्या अक्षरासारखं लिहायचं, दोन हजार रुपये फक्त, फक्त इथं जेणेकरून फक्त लिहायचं तुम्ही. आणि लक्षात ठेवा, तुम्ही अकाउंट ह्या चेकवर करण्यात जरा सुद्धा खाडाखोड चालत नाही. खाडाखोड चाल केली तर तुमचा चेक हा बाउन्स होतो म्हणजे बाद होतो. यानंतर इथं अंकात लिहायचे दोन हजार रुपये. हे लिहिल्यानंतर इथं सही लिहायची, कोणाची, तुमची सही स्वतःची करायची. आता आता माझ्या ह्या अकाउंटला अशी सही असते, पण तुम्ही तुमची सही आहे ना ती सही करायची तुमच्या चेकवर. त्यानंतर इथं पण तुम्ही सही लिहायची, इथं पण सही तुमची करायची, ज्या तुमच्या अकाउंटला सही आहे ना, ज्या तुमच्या पासबुकमध्ये सही आहे ना, बँकेची सही आहे ना, ती असल्याची. हा झाला आता अकाउंट पे. आता बेरर आणि अकाउंट पे ह्या चेकमधला तुम्हाला फरक तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. आता हे पाहू शकता, हा झाला बेरर म्हणजे रिकामा चेक आणि हा झाला अकाउंट पे. तर हा अकाउंट पे कधी होतो लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही जर ह्या चेकबुकवर अशा दोन रेषा मारल्या, अकाउंट पे. आता ह्याचा अर्थ कसा आहे माहिती आहे का? हा चेक बुक जर खाली म्हणजे स्वतःच्या खिशातून पडले आणि बाय चान्स जर ते कोणाला सापडले, आपण बेरर चेकची गोष्ट सांगतो तुम्हाला मी, तर कोणाला हा चेक सापडला बेरर चेक, जर हा चेक सापडला आणि तो जाऊन बँकेत गेला तर बँकवाले तुम्हाला चेक त्याची काय सुद्धा चौकशी करणार नाही, काय नाही, ते डायरेक्ट तुमचं चेक घेणार, चेकबुक म्हणजे ले घेणार आणि त्याला ते पैसे देणार. कारण तो सेल्फ म्हणजे स्वतःसाठी हा बेरर चेक असल्यामुळे तो कोणी पण जाऊन तो पैसे सहज घेऊ शकतो आपल्या बँक अकाउंटमध्ये. आणि हा सेल्फ म्हणजे हा बँक अकाउंट चेक का असतो, ज्यावेळेस तुम्ही ज्या रेषा जी मारल्यानंतर तो अकाउंट पे म्हणजे फक्त या अकाउंट पे म्हणजे फक्त याच व्यक्तीला हे पैसे मिळणार आहे, याच व्यक्तीला हे पैसे म्हणजे त्या व्यक्तीच्या पैसे अकाउंटवर जाणार आहेत. यासाठी ह्या दोन रेषा मारल्या तर अकाउंट चेक, अकाउंट पे म्हणजे ह्याला अकाउंट पे चेक म्हणतात. जेणेकरून हा जर चेक बाय चान्स कोणाकडून पडला किंवा गहाळ झाला तर हा चेक गहाळ झाल्यामुळे ज्याला सापडला ना तो काही सुद्धा करू शकणार नाही. जेणेकरून हा अकाउंट पे चेक आहे ना, ज्या व्यक्तीच्या नावाने लिहिलेला आहे त्याच व्यक्तीला हे पैसे जाणार आहे. तर तुम्हाला समजले असेल की बेरर चेक आणि अकाउंट पे चेक कशा प्रकारचे असतात. तर या प्रकारचा हा व्हिडिओ होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.